3-3:30च्या दरम्यान घरी आले. तसे ते म्हणजे यांनी जसा दरवाजा उघडला तर तो बोलला की माझे वडील एकदम घाबरलेले आणि असं अंगावरती क्षारे आणि एकदम असे थरथर थरथर कापत होते. बाहेर त्यांच्यासोबत पोलीस आलेले. रस्त्यामध्ये एक अशी एक फाटलेली साडी आणि असं रक्तानी भरलेली एक स्त्री आणि एक लहान मुलगी, असं डोक्यातून रक्त वगैरे वाहत आहे, तर तिने रस्ता अडवला. ते पोलिसांची टीम सर्व गेली आणि त्यांनी तिथं जे बघितलं ते एकदम म्हणजे आश्चर्यकारक होतं. त्याचं कारण असं की जेव्हा ते पोलीस आणि तो ऑटो रिक्षा चालक तिथे गेला, तिथे तीच साडी घातलेली, तशाच जखमा, तसंच रक्तस्राव असलेली स्त्री मृत अवस्थेत पडलेली होती. तिची डेड बॉडी तिथे पडलेली होती. म्हणजे त्या मुलीजवळ जाऊन पोलिसांनी विचारलं की बाळा तुला इथं कोणी आणलं? ती बोलती मला माझ्या आईने आणलं. माझी आई कुठे?
स्टेशनकडे सोडायला गेला माझा मामा, काय करते ही मागे बसून असं, तर बघतोय ना तर मागे कोणच नाही. तर नमस्कार, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या या भयंकर स्टोरीजमध्ये. आणि आजची भयंकर स्टोरी आपल्याला सांगणार आहेत प्रीतम दादा. जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा स्टोरी चालू करण्याच्या आधी, कारण तुम्हाला या चॅनलवरती खूप असे भयंकर स्टोरीज ऐकायला भेटणार आहे, भयंकर झालेले प्रसंग ऐकायला भेटणार आहे. आणि तुमच्यासोबत कोणता भयंकर प्रसंग किंवा तुमच्याकडे कोणती भयंकर स्टोरी असेल तर माझ्या या अकाउंटला मला फॉलो करून तुम्ही नक्कीच DM करा. नेक्स्ट स्टोरी, नेक्स्ट पॉडकास्ट तुमच्यासोबत असू शकतो. प्रीतम दादा, मला असं वाटतं की सर्वात आधी तुम्ही तुमची जी ओळख आहे ती आपल्या ऑडियन्सला द्या आणि मग आपण स्टोरीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी प्रीतम. आपण सर्व मला बघितलं असतील बॉबिनचे मोठे साडू. सो जसं की सगळ्यांना माहिती आहे, मी हॉस्पिटलमध्ये काम करतो आणि हॉस्पिटलमध्ये काम करत असताना अशा बऱ्याच केसेस येतात. त्यापैकी काहीच म्हणजे क्वचितच अशा केसेस असतात ज्या आपल्याला आयुष्यभर लक्षात असतात. सो त्यापैकीच मी एक माझा स्वतःचा अनुभव सांगणार आहे. आणि हो, म्हणजे मी जिथे स्टुडंट असताना काम करत होतो, मी फायनल इयरला होतो आणि तिथे आमच्या ड्युट्या लागल्या होत्या.
हॉस्पिटलची स्टोरी आहे ही? ओके. अच्छा.
त्याच्यात माझी नाईट ड्युटी होती. तर नाईट ड्युटीच्या सुमारे म्हणजे नाईट ड्युटीला असताना सुमारे तिथे एक ऑटो रिक्षा ड्रायव्हर ॲडमिट झाले आपल्या इथे. ही त्यांचीच कहाणी आहे. काही गोष्टींसाठी मी ते नाव वगैरे काही सांगत नाही, ते समजून घ्या फक्त.
हां.
सो मी माझा अनुभव सांगतो पर्टिक्युलरली मी जे अनुभवलं तिथे आणि त्या रात्री मी जे ऐकलं ते ऐकून माझ्या आयुष्यात अशी एक घटना घडेल किंवा असा एक प्रसंग मला बघायला मिळेल ज्यावरती म्हणजे ती फक्त एक हॉररच नाही तर ती एक भावनिक पण होती. तर गोष्ट अशी होती की तो ऑटोरिक्षा ड्रायव्हर तिथे ॲडमिट झाला आणि ते एकदम शांत, शरीराने एकदम ठीक होते, पण त्यांच्या डोळ्यात आहे ना असं आपल्याला नाही का हरवल्यासारखं वाटत होतं, एकदम गप्प.
हं.
त्यांना मी विचारलं, काका काय झालं? पण ते काही बोलतच नव्हते. सो आम्हाला कसं प्रत्येक पेशंटची हिस्ट्री घ्यावं लागते आणि मग मी त्याच्यासाठी त्यांच्या फॅमिलीमधलं कोणी आहे का ते बघितलं, तर त्यांचा मुलगा तिथे बाहेर उभा होता कॅज्युअलिटीच्या.
अच्छा.
सो मी त्याला बोलवलं मध्ये आणि त्यांच्याकडून हिस्ट्री घ्यायला लागलो. तर त्यांचं नाव गाव सगळं लिहिलं आणि त्यांना विचारलं की काय झालं काकांना? तर त्या मुलांनी सांगितलं की माझे पप्पा नाशिक रोड ते नाशिक या दरम्यान रिक्षा चालवतात, ते रिक्षा चालक आहे आणि म्हणजे नेहमीप्रमाणे ते रात्री 11-12 वाजेपर्यंत घरी येतात, परंतु त्या रात्री त्यांना घरी यायला खूप उशीर झाला. त्यांना ते फोनही उचलत नव्हते आणि म्हणजे बराच वेळ त्या न आल्यामुळे ते दोघंही चिंतित होते, त्यांची पत्नी आणि त्यांचा मुलगा. तर मग ॲडमिट होण्याच्या आधी ते त्याच रात्री ॲडमिट झालेत, पण ते पहाटे 5-6च्या दरम्यान ॲडमिट झाले.
कधीची रात्र ही? या. हां.
माझी नाईट ड्युटी होती, पहाटे 5-6च्या दरम्यान कॅज्युअलिटीला पेशंट आला.
या. ओके. म्हणजे त्याच रात्रीची गोष्ट तुम्ही सांगताय.
सो मग हो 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 म्हणजे मी तर दुसऱ्या दिवशी जेव्हा नाईटला गेलो तेव्हा आम्ही हिस्ट्री घेत होतो, पण का ॲडमिट झालं ते इमर्जन्सीत आलेले असं.
ओके. अच्छा. ओके. नाही, तेच क्लिअर करायचं होतं.
हो, म्हणजे लगेच तर तेव्हा काही आपल्याला हिस्ट्री घेता येत नाही, त्यांचं पूर्ण स्टेबल होऊन देतात त्यांना.
हं, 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 हं. या, या, या.
सो मग त्यांना जसं मी विचारलं की काय झालं होतं, तर मुलगा सांगायला लागला की ते त्या दिवशी साधारणतः ते 11-12पर्यंत रिटर्न येतात, पण ते काय आले नाही आणि म्हणून ते दोघं चिंतित होते.
हं.
मग त्यांनी वारंवार फोन करून त्यांचा फोन लागला नाही आणि त्या दिवशी पाऊसही खूप चालू होता, असं ते बोलले की पाऊस असल्यामुळे कदाचित थोडं लेटही झालं असेल, परंतु 3 वाजले तेव्हा त्यांची चिंता अजून वाढली. आणि जसे ते 3-3:30च्या दरम्यान घरी आले, तसे ते म्हणजे यांनी जसा दरवाजा उघडला तर तो बोलला की माझे वडील एकदम घाबरलेले आणि असं अंगावरती क्षारे आणि एकदम असे थरथर थरथर कापत होते. तर आम्हाला काही समजतच नव्हतं की काय झालं, की म्हणजे एक तर रिक्षा चालवतात म्हणून भीती पण होती त्यांना की ॲक्सिडेंट वगैरे झाला की काय, की कोणाला काही तुमच्याकडून ठोकण्यात आलं असं तसं.
हं, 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 हं.
सो ते काही बोलतच नव्हते, ते काहीच उत्तर देत नव्हते. आणि जसं बाहेर दरवाजा लावणार तेवढ्यात म्हणजे बाहेर त्यांच्यासोबत पोलीस आलेले. सो आम्ही अजून घाबरलो की पोलीस त्यांना सोडायला म्हणजे नेमका अपघातच काही झाला असेल.
बापरे!
तर मग पोलिसांनी सांगितलं त्यांना पाणी पाजा.
हां, हां, हां.
ते आत्ता थोड्या वेळापूर्वी आमच्यासोबत होते, पण आमच्यासोबत एक घटना घडली आणि तिथून ते न बोलते झाले, म्हणून मी त्यांना घरापर्यंत सोडायला आलो.
अच्छा.
तर त्यांना पोलिसांना मग त्यांनी विचारलं की नेमकं काय झालं माझ्या वडिलांना. आम्हाला ना साधारण 12-12:30च्या दरम्यान फोन आला हॉस्पिटलमधून की एक MLC आहे आणि तुम्ही पटकन या म्हणून. सो मग आम्ही हॉस्पिटलला गेलो, पोलीस बोलत होते त्यांच्या मुलाला. तर आम्ही साधारण त्या हॉस्पिटलमध्ये 12:30-1पर्यंत पोहोचलो. तर तिथे बघितल्यानंतर तिथे एक लहान मुलगी होती आणि ती तिथे ॲडमिट झालेली. सो तिची MLC घेण्यासाठी. पण तुझे बाबा म्हणजे ते पोलीस त्या मुलाला बोलले की तुझ्या बाबांनी ही ट्रिप घेतली. तर त्यांचं असं सांगणं होतं आम्हाला, जेव्हा आम्ही हॉस्पिटलला गेलो तर तेव्हा त्यांनी एक महिलेला आणि एका मुलीला हॉस्पिटलमध्ये आणलं.
तर ते जेव्हा बोलले की घरी परतत होते आणि घरी परतताना त्यांना रस्त्यामध्ये एक अशी एक फाटलेली साडी आणि असं रक्तानी भरलेली एक स्त्री आणि एक लहान मुलगी, असं डोक्यातून रक्त वगैरे वाहत आहे.
हं.
तर तिने रस्ता अडवला आणि ती बोलली की आम्हाला लवकर हॉस्पिटलला घेऊन चला, माझ्या मुलीला गरज आहे, आमचा अपघात झाला आहे. तर ते त्या मुलाचे बाबा खूप घाबरले की काय करावं.
हं.
दरम्यान 11चा टायमिंग असेल आणि इतक्या रात्री परत त्या महिलेला सोडायचं कसं, म्हणून ते पण त्यांना चिंता सतवायला लागली.
हं.
सो त्यांनी त्यांना बसवलं. ते बोलले ठीक आहे ताई, मी हॉस्पिटलला सोडतो, मी तर असं घरीच चाललो होतो पण सोडतो.
हं.
आणि रात्रीचं ॲम्ब्युलन्स बोलवण्यात त्या मुलीला काही कमी जास्त नको व्हायला, म्हणून ते बोलले मीच हॉस्पिटलला सोडून येतो. सो मग त्यांनी त्या महिलेला आणि त्या बाळाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी रिक्षात बसवलं आणि ते हॉस्पिटलच्या वाटेने चालले गेले. पाऊसही अचानक जोरात वाढला होता आणि ते तिला विचारत होते की कसा झाला अपघात, काय झाला. तर ती बाई काहीच बोलली नाही.
हं.
ती फक्त एवढंच बोलत होती, लवकर हॉस्पिटलला घ्या, माझ्या मुलीला ॲडमिट करायचं आहे. आणि तिची मुलगी तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेली होती.
मागे.
हां, मागे त्या महिलेच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेली होती.
हं.
सो ते जवळजवळ अर्ध्या पाऊण तासाभरात हॉस्पिटलला आले.
हं.
म्हणजे 11:30 11:45च्या दरम्यान ते हॉस्पिटलला आलेत. आणि हॉस्पिटलला कसं आहे, आल्या आल्या अपघात केसेस ह्या कॅज्युअल्टीमध्ये घेतल्या जातात. सो कॅज्युअल्टीला घेतल्यानंतर सगळ्यात पहिले काम असतं अपघात विभागाचं की जर ॲक्सिडेंट असेल तर MLC करणं. MLC म्हणजे पोलिसांना आपल्याला सूचना द्याव्या लागतात की अपघाताचं प्रकरण आहे असं.
हां.
सो मग तसं 12-12:30पर्यंत पोलीस तिथे आले आणि पोलीस आल्यानंतर सगळं त्या ऑटोरिक्षावाल्यांना विचारली कहाणी आणि हॉस्पिटलवाल्यांना विचारले की काय झालं. सो हॉस्पिटलवाले आणि ऑटोरिक्षा ड्रायव्हर बोलायला लागले की मला माझ्यासोबत असा असा इन्सिडन्स झाला आणि ती महिला जी होती ती पूर्ण अशी भिजलेली, रक्ताने भरलेली आणि पूर्ण तिचं म्हणजे रक्तस्राव पण जास्त होतो आहे, प्लस त्या मुलीला पण खूप जास्त मार लागलेला आणि त्याच्यामुळं मी तिला इकडे घेऊन आलो. तिने मला अडवलं, पण मला असं वाटलं की एवढ्या रात्रीची ॲम्ब्युलन्स बोलवण्यात टाईम वेस्ट होईल, म्हणून मग मी त्यांना मदत केली.
हं.
बाकी माझं ॲक्सिडेंटशी काही हे नाही.
की येऊन हॉस्पिटलला, हां, हॉस्पिटल येऊन सोडलं मी.
हो, म्हणजे पोलिसांचं कसं असतं की जो घेऊन आला त्याला पण चौकशी करतात.
हं. करतात, बरोबर.
सो मग ते घेतलं त्यांना. मग त्या ऑटोरिक्षावाल्यासोबत बोलले. मग पोलीस बोलले की ठीक आहे, त्यांचं ट्रीटमेंट चालू करून द्या आणि आपण अपघात ठिकाणी जाऊ, तुम्ही आम्हाला घेऊन चला कुठे अपघात झाला त्यांचा. तर मग तो बोलला की मी रिक्षात त्या महिलेसोबत बोलत होतो, तिने तर काही उत्तर दिलं नाही, पण मी त्यांना जिथून उचललं मी तुम्हाला ते दाखवतो. कदाचित त्या ब्रिजच्या आसपासच तिचा कुठेतरी अपघात झाला असेल, कारण तिला जेव्हा ऑटोमध्ये त्यांनी घेतलं तेव्हा ती बोलली की माझा इथेच पुलाखाली म्हणजे ॲक्सिडेंट झाला, असं पुलाजवळ माझा ॲक्सिडेंट झाला. मग रिक्षा ड्रायव्हर आणि पोलीस त्या पुलाच्या साईडला चालले गेले, म्हणजे हॉस्पिटलमधून ते निघाले आणि ते तिकडे चालले गेले. तर गेल्यानंतर तिथे पोलिसांची टीम सर्व गेली आणि त्यांनी तिथं जे बघितलं ते एकदम म्हणजे आश्चर्यकारक होतं की असं कसं काय होऊ शकतं, ही गोष्ट म्हणजे नॅचरल वाटते की नाही, आणि जे हे ऑटो ड्रायव्हर सांगत आहे ती गोष्ट खरीच आहे की नाही.
तर त्याचं कारण असं की जेव्हा ते पोलीस आणि तो ऑटो रिक्षा चालक तिथे गेला, तिथे तीच साडी घातलेली, तशाच जखमा, तसाच रक्तस्राव असलेली स्त्री मृत अवस्थेत पडलेली होती.
बापरे!
तिची डेड बॉडी तिथे पडलेली होती.
पुलाखाली?
पुलाजवळ, पुलाखाली माझ्याकडून बोलण्यात आलं, पुलाजवळ.
हां. हां.
तिथे जिथे अपघात झाला होता, तर रात्री जवळजवळ म्हणजे ते पोलिसांनी जेव्हा इन्व्हेस्टिगेशन चालू केलं तिथे, तर तिथल्या आजूबाजूच्या लोकांना विचारल्यानंतर त्यांना समजलं असं की त्या स्त्रीचं आणि त्या महिलेचा 2 तासापूर्वी ॲक्सिडेंट झाला होता.
हं. हं.
म्हणजे जवळजवळ 10-10:30च्या दरम्यान ॲक्सिडेंट झाला असेल. आणि त्याच 15-20 मिनिटाच्या म्हणजे 11च्या दरम्यान तो रिक्षावाला तिथे म्हणजे चालला होता घरी, तो रस्त्यात त्या बाईनी त्याला अडवलं.
तिकडे पोहोचला. हं.
तर ती पोलीस आणि तो ऑटो रिक्षा ड्रायव्हर जेव्हा त्या पुलाजवळ पोहोचले तर ते बघून शॉक झाले.
हं.
तिथे ॲम्ब्युलन्स पण बोलवली पोलिसांनी. तर ऑटो रिक्षा ड्रायव्हर बघतोच आहे, तर मग पोलीस विचारत होते की तुम्ही काय सांगितलं नेमकं, म्हणजे तुम्ही त्या मुलीला कसं घेऊन गेले?
हं.
तर तो बोलला की एक महिला होती, तिच्यासोबत ती मुलगी होती आणि ते होते म्हणजे थोडेसे टेन्शनमध्ये होते, रक्ताने माखलेले. आता मी पण काय विचार करणार की मी पहिले घाबरलो, नेऊ की नको नेऊ, परंतु शेवट एक माणुसकीचा हिशोब असतो आणि त्यामुळे मग मी विचार केला की घेऊन चालू, एवढ्या रात्रीचं कोण भेटणार नाही म्हणून.
हं.
आणि मग पोलिसांनी सांगितलं त्या स्त्रीचं वर्णन करा. मग तो बोलला की अशा अशा प्रकारची साडी होती, त्याच्यानंतर तिचं रक्तस्राव होत होता, अंगावर जखम होती, म्हणजे बेसिकली ॲक्सिडेंट झाला होता तिचा, हे दिसत होतं. आणि ती पण तेच बोलली की ॲक्सिडेंट झाला आहे. त्यानंतर ती रिक्षामध्ये पूर्ण हॉस्पिटल जाण्यापर्यंत एकही शब्द बोलली नाही. ती मुलगी फक्त तिच्या मांडीवर झोपलेली आणि ती तिचं डोकं सावरत होती की बाळा लवकर जाऊ, बाळा तू जागी राह, बाळा तू जागी राह, एवढंच तो बोलत होता. तो म्हणे ती बाई एवढंच बोलली. मी तिला विचारलं की अपघात कसा झाला ताई, घाबरू नका आपण जाऊ, पण तिने काहीही उत्तर दिलं नाही. म्हणजे इतकं तिचं फक्त लक्ष होतं की माझी मुलगी वेळेत हॉस्पिटलला पोहोचली पाहिजे असं. आणि जसं पोलिसांनी तिथे ते वर्णन ऐकलं, पोलिस पण शॉक झाले. मग त्यांनी त्या ऑटो रिक्षा ड्रायव्हरला त्या स्पॉटवर उभं केलं. ते बोलले की तू जे वर्णन केलं ते वर्णन ह्या बाईसोबत मॅच होतं. त्यांनी ते जेव्हा पाहिलं तो शॉक झाला. तो असा शॉक झाला की तो म्हणतो बापरे साहेब, हीच महिला होती ती जी तिच्या मुलीला ऑटो रिक्षात घेऊन आली, तिने मला थांबवलं. साहेब म्हणतात कसं शक्य आहे, ही 2 तासापूर्वी मृत पावलेली आहे.
हं.
इथल्या लोकांनी सांगितलं ती मुलगी उठून आली, रस्त्यावरती थांबली आणि रिक्षा थांबवली तिने आणि ती एकटीच मुलगी रिक्षावाल्यासोबत चालली गेली.
हं.
मग आम्हाला तेच वाटलं की हॉस्पिटलला गेले असतील. तो म्हणतो साहेब मी कसं सांगू तुम्हाला, माझ्यासोबत ती त्या मुलीसोबत तिची आई होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा हे सगळं प्रसंग ऐकला, ती मुलगी तिथे होती ॲडमिट, तर म्हणजे त्यांनी सांगितलं ऑटो रिक्षावाल्यांनी.
हं.
सगळं झालं, तिची डेड बॉडी उचलली त्या बाईची आणि त्याच्यानंतर पोलीस गेले हॉस्पिटलला परत. एक पोलीस आणि रिक्षावाला. तर तिथे ती मुलगी म्हणजे त्या मुलीजवळ जाऊन पोलिसांनी विचारलं, की "बाळा तुला इथं कोणी आणलं?" ती बोलती, "मला माझ्या आईने आणलं. माझी आई कुठे आहे?" तर डॉक्टर बोलतात, की "नाही, तुला ऑटो रिक्षावाल्यांनी आणलं." ती बोलती, "नाही, माझ्यासोबत माझी आई होती. मी तिच्या मांडीवर डोकं ठेवून एका रिक्षात आली."
बापरे!
आणि हे सगळं बघून तो रिक्षावाला डायरेक्ट थरथरला. तो बोलला, "म्हणजे नेमकं मग माझ्या रिक्षात आलं कोण?"
आणि ह्याच्याने पण कन्फर्म झालं पोलिसांना आणि डॉक्टरांना की रिक्षावाला खोटं नाही बोलत आहे.
हं.
हां.
ऑब्व्हियसली ती मुलगी स्वतः बोलली, की "माझी आई इथे होती, ती कुठे आहे?" आणि डॉक्टर बोललेत तिला, की तुझ्याबरोबरच जेव्हा पोलीस परत हॉस्पिटलला आले, त्या आईची डेड बॉडी घेऊन आले.
हं.
आणि ते बोलले, की "तुझी आई तिथेच मृत पावलेली, तुला या ऑटो रिक्षावाल्यांनी आणलं." ह्या सगळ्यांमध्ये ती मुलगी तर शॉकमध्ये होतीच, परंतु तो रिक्षावाला एकदम म्हणजे त्याच्या जमीन हादरली होती त्याची.
बापरे! सिरियसली बघा ना.
आणि तो तिथेच बसून घेतलं त्याने. त्याला कळालंच नाही नेमकं काय. म्हणजे ही भीती होती, की एक आईची माया होती. म्हणजे मृत्यूनंतर पण एक आई.
तिचा जीव राहिलेला तिकडे की माझ्या पोरीला काय नको व्हायला.
बरोबर, हो. बरोबर.
म्हणून तिने वाचवलं तिला.
ती वाचवलं म्हणजे ह्या आपल्या जगामध्ये काही गोष्टी अशा सुपरनॅचरल आहेत.
हां.
म्हणजे आपण म्हणतो ना, की आईची माया खरंच न मोजण्याइतकी असती, ते ह्या गोष्टीतून कळालं.
हं.
म्हणजे आम्हाला पण ह्या गोष्टी खरं-खोटं आता ऐकणाऱ्यांना हे खोटं वाटतं.
हं.
आम्हालाही खोटंच वाटलं होतं. परंतु त्यांचा मुलगा प्रत्यक्षात जेव्हा तो बोलला आणि त्यांच्या वडिलांची कंडिशन जेव्हा मी बघितली ना, ते फक्त एवढंच बोलतात, म्हणजे त्यांच्या तोंडून एवढंच निघतं फक्त, "मी रात्रीचं चालवणार नाही गाडी. मी रात्रीचं गाडी चालवणार नाही."
बापरे!
आणि तेव्हापासून ते हॉस्पिटलजवळून गाडी नेत नाही. नाही म्हणजे त्यांचा मुलगा पण तेच बोलतो, की आता बाबा ओके आहेत. आता जवळ-जवळ 10 एक वर्ष झाले त्या गोष्टीला. आता कदाचित ते गाडीही चालवत असतील, पण ते त्यांचा मुलगा एवढा तर बोलला होता कन्फर्म, की जरी माझे बाबा चांगले झाले, तर आम्ही त्यांना आता ऑटो चालवू देणार नाही. कारण आयुष्यात अशा काही गोष्टी घडतात, भले ती चांगली असो किंवा वाईट असो, परंतु अशा सुपरनॅचरल गोष्टी जेव्हा आपल्यासमोर घडतात, तेव्हा त्या माणसाचं आयुष्य एकदम शॉकमध्ये निघून जातं.
आणि आहे ना अशा बऱ्याच गोष्टी आहेत जे रात्रीचा जास्त अनुभव ऑटो रिक्षावाल्यांसोबतच होतो.
हो, होतो.
म्हणजे कुठली बाई दिसणं, कुठल्या बाईने अडवणं, कुठली बाई रिक्षात बसणं वगैरे.
बरोबर.
कारण माझ्या मामांसोबत सुद्धा झालेलं. माझ्या मामा पण ना, माझा छोटा मामा ऑटो रिक्षा आधी चालवायचा.
हं, हं.
तर रात्री 2च्या दरम्यान ना आमच्या इथे एक ब्रिज होतं.
हं.
नालेश्वर नगरला ब्रिज आहे. तर तिकडे ना आधी ना खूप असं सुमसाम होतं. म्हणजे ना एक फॉरेस्ट एरिया बोलाल ना तुम्ही, म्हणजे पूर्ण जंगल वगैरे तिथे. तर तिथे कोणाची डेड बॉडी सापडायची त्या नाल्यांमध्ये.
बापरे!
कोणाला कोणी म्हणजे काय बोलतात वगैरे करून टाकलेलं आहे किंवा कोणाचं कोणी काय केलेलं आहे असं.
मर्डर करून.
तर त्या दरम्यान ना त्या ब्रिजवरती ना त्याला एक बाई दिसलेली लिफ्ट मागत, लिफ्ट मागत बाई दिसली.
हं.
तर त्यांनी थांबवली, कारण तो नाईट शिफ्टला रिक्षा चालवायचा माझा मामा.
हं, हं, हं.
नाईट शिफ्टला रिक्षा चालवायचा, तर त्यांनी ती थांबवली की बाबा पॅसेंजर आहे, सोडायचं वाटतं काहीतरी. 3:30ची ट्रेन चालू होते ना आपल्या इथून विरारवरनं, 3:30 4च्या दरम्यान काहीतरी 3:30ला काहीतरी त्यांनी घेतलं.
बरोबर, हो.
पण ती बोलली, तो म्हणजे शॉक झाला पहिला की ही एकटी कशी इथे उभी. पण त्यांनी लक्ष न देता तो पॅसेंजर म्हणून घेतला.
हं, हं.
आणि घेतल्यानंतर ना तो म्हणजे स्टेशनकडे सोडायला गेला माझा मामा. स्टेशनकडे सोडायला गेल्यानंतर चालवतोय तो, चालवतोय चालवतोय आणि त्यांनी ना असं अचानक ना मागे बघितलं, म्हणजे ते हे असतं ना, हां मिररमध्ये.
हं. मिररमध्ये.
आता मला असं वाटतं की रात्रीचं आहे तर कदाचित मामाच्या मनात काय आलं असेल, काय एकटी पोरगी करते किंवा कोण असेल, जे आहे ते जेन्युअनली म्हणजे क्लिअर बोलतो जे असेल ते, कोण असेल किंवा काय.
फ्रंट मिरर. बरोबर.
तर मामा मला असं वाटलं कदाचित बघायला गेला.
हं.
तर त्यांनी ती इथे नाही का समोर आपले असते आरसे, त्यांनी लावून ठेवलेली तेव्हा.
हं. मिरर.
तर त्यांनी तिकडे म्हणजे बघितलं की काय करते ही मागे बसून असं. तर बघतोय ना तर मागे कोणच नाही.
अरे बापरे!
शपथ, मागे कोणच नाही. भाई जे त्याची म्हणजे मामाची एड भगली तिकडे, असला त्यांनी रिक्षा चालवली तिकडे, बाबांचं नाव घेत जय साईनाथ जय साईनाथ ओम साईराम ओम साईराम चालवत डायरेक्ट स्टेशनला जाऊन थांबला. आणि स्टेशनला पब्लिक होती, रिक्षावाले सर्व होते, आणि तिकडे जाऊन तो थांबला.
बापरे! हं.
त्याच्यानंतर माझ्या मामाने रिक्षा चालवणं सोडून दिले.
भयंकर अनुभव घडतात कधीतरी.
म्हणजे नाईट शिफ्ट तो करतच नाही. हे सांगण्याचं कारण असं आहे की तुम्ही जे बोलले ना ना रिक्षावाल्याबद्दल, त्यांनी रिक्षा चालवणं सोडून दिलं, त्याच्यावरनं माझ्या मामाचं मला आठवलं की हा माझ्या मामासोबत सुद्धा हे झालेलं आणि माझ्या मामाने पण रिक्षा चालवणं सोडून दिलं.
बरोबर. हं, हं. हो.
आणि असे बरेच अनुभव असतील की रिक्षा चालवताना हे फेस करावे लागतात रात्रीचं.
बरोबर. बरोबर. नाही आणि तेच कसं आहे, काही गोष्टी असतात ना, की लोकं म्हणतात सुपरनॅचरल गोष्टी नसतात, भूत-प्रेत आत्मा नसतात.
हम्म. हम्म.
परंतु ते म्हणतात ना, की हवा नसती, दिसत नाही, पण हवा आपण घेतो. श्वास आपण घेतो. देव आहे की नाही याच्यावरती कॉन्ट्रोव्हर्सी बरीच आहे, पण तरी लोकं देवाला मानतात. सेम तसंच मी तरी मानतो आणि त्या दिवसापासून मी स्ट्राँगली बिलीव्ह करायला लागलो, की सुपरनॅचरल गोष्टी पण असतात.
हम्म. असतात, दोन्ही आहे, पॉझिटिव्हिटी आहे तर निगेटिव्हिटी सुद्धा आहे.
हो, जर पॉझिटिव्ह आहे तर निगेटिव्ह पण आहे आणि त्या गोष्टींनी आजपर्यंत माझ्या मनात इतकी मोठी छाप टाकली, की मी आजही कॅज्युअल्टी आणि ICU म्हटलं की ड्युटी करत नाही. म्हणजे ती भलेही ती भावनिक गोष्ट होती, परंतु तो अनुभव जो मी बघितला, त्या माणसाच्या डोळ्यात मी जे भय बघितलं, ते मी म्हणजे आत्ता प्रॉपर एक्सप्लेन नाही करू शकत.
या मनात भीती बसते. नाही समजलं तुमच्या बोलण्यावरनं, कारण तुमचं तरी ठीक आहे, तुम्ही ते ऐकलं, पण ज्यांनी ते फेस केलं, बापरे!
कारण 10 वर्ष झाले त्या गोष्टीला. फेस केलं त्याची काय सिच्युएशन असेल, काय सिच्युएशन असेल.
सिरियसली मी जर एखाद्या व्यक्तीला सोडतो आणि मी जर ते फेस केलं, बाबा बाबा, मी ऑब्व्हियसली तो एकदम शॉक झाला ना, गप्पच बसला, त्यांनी तोंडातून शब्दच नाही काढले, मी काय बोलू आता, असं झालं त्याचं.
म्हणजे अक्षरशः आपण ती गोष्ट नाही सांगू शकत. येस. भयंकर, भयंकर अनुभव होता.
खूप भयंकर स्टोरी होती आजची आणि thank you so much दादा, तुम्ही तुमची भयंकर स्टोरी आमच्यासोबत शेअर केली. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर परत एकदा बोलेल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असं खूप सारे भयंकर स्टोरीज, भयंकर अनुभव तुम्हाला ऐकायला भेटणार आहेत. आणि तुमच्याकडे कोणती स्टोरी असेल तर मला नक्कीच या अकाउंटला फॉलो करून DM करा. लवकरच भेटूया नव्या भयंकर स्टोरीसोबत.